Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबुली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. कोंढव्यातील उच्चभ्रू सोसायटीतील संगणक अभियंता तरुणीवरील बलात्काराच्या घटनेने पुन्हा हादरलं. या प्रकरणातील आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांची दहा पथकं शोध घेत होती. अखेर या प्रकरणातील आरोपी पोलिसांना सापडल्याची माहिती समोर आली आहे. कोंढव्यातील तरुणीवर अत्याचार प्रकरणात पोलिसांकडून एकाला अटक करण्यात आली. पुण्यातूनच या आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी हा तक्रारदार मुलीच्या ओळखीचा असल्याची माहिती आहे. प्रकरणातील आरोपी हा तरुणीचा जुना मित्र असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनं पुण्यात खळबळ उडाली होती. आज पुण्यातील कोंढवा कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी नेहमीप्रमाणे अमित शहा यांचे भरभरून कौतुक केले. त्यांनी भाषणात विविध विशेषण आणि उपमांचा वापर करत अमित शहा यांची स्तुती केली. मात्र भाषणाच्या शेवटी शिंदे यांच्याकडून घडलेली एक चूक चर्चेचा विषय बनली आहे. शिंदे यांनी भाषण संपवताना जय हिंद जय महाराष्ट्र असे म्हणत आपले भाषण समाप्त केले. पण काही क्षणातच त्यांना काहीतरी आठवले आणि ते पुन्हा माईकपाशी येत म्हणाले, जय गुजरात. या जय गुजरात उच्चारामुळे सध्या मराठी अस्मितेचा मुद्दा ऐरणीवर असताना शिंदे यांच्या विधानावरून मोठा राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या घोषणेवरून शिवसेना ठाकरे गटाचे उपनेता सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यात इयत्ता पहिलीपासूनच्या हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमकपणे मैदानात उतरल्यानंतर तसेच राज ठाकरे यांनी भव्य मोर्चा काढण्याची घोषणा केल्यानंतर राज्य सरकार एक पाऊल मागे आलं आहे. सरकारने एक पाऊल मागे येत हिंदी व तिसरी भाषा सक्तीचा निर्णय मागे घेतला. मात्र तरीही मनसेनं आयोजित केलेल्या मोर्चांचे रूपांतर विजय मेळावा म्हणून करण्यात आलं. या विजय जल्लोषासाठी मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येत आहे. पाच जुलै रोजी वरळीत हा सोहळा आयोजित करण्यात आलाय. त्यातच मनसैनिकांनी एका व्यापाऱ्याला मराठी न बोलण्यावर मारहाण केल्यावरून इतर व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. तर मुंबईत राहायचं असल्यास मराठी आलंच पाहिजे असे मनसेची भूमिका आहे. मात्र उद्योजक आणि गुंतवणूकदार सुशील केडिया यांनी ट्विट करून थेट राज ठाकरेंनाच डिवचलंय. राज्यात मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असताना दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांकडून दोन्ही पक्षांवर टीका केली जात आहे. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भूमिकेवर आणि उद्धव ठाकरेंवर शिवसेना शिंदे गटाचे नेते टीका करत आहेत. विशेष म्हणजे शिंदेच्या शिवसेनेवर नेते रामदास कदम यांनी खळबळजनक दावा करत राज ठाकरेंचा घातपात करण्याचा डाव होता.
असा दावा केला होता. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्यावरून महायुतीचे नेते टीका करत असताना आता एमआयएमचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी खळबळजनक दावा केलाय. राज उद्धवला एकत्र आणण्याचा प्लॅन देवेंद्र फडणवीसांचाच आहे असे म्हणत यामागचं राजकारण देखील त्यांनी सांगितलं. जगभरात ज्याला प्रसिद्धी मिळते अशी ऐतिहासिक पंढरीची वारी आहे. या वारीसाठी लाखो वारकरी पंढरीला रवाने झाले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो दिंड्या पंढरपूरकडे रवाना झाल्यात. सर्वसामान्य कार्यकर्ते भाविक वारीत जात असतात. मात्र असं असताना एक नवीनच प्रकार समोर आलाय. काही अर्बन नक्षलवादी वारीत शिरले आहेत. ही ऐकीव माहिती नसून सबळ पुरावे समोर आलेत असं शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे यावेळी सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. आता आमदार कायंदे यांच्या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण होण्याची चिन्हे आहेत. आमदार आदित्य ठाकरे यांनी या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. फेक नरेटिव्ह पसरवला जात आहे. हा पक्षाचा किंवा सरकारी कार्यक्रम होता का? हा गुजराती समाजाचा कार्यक्रम होता. ते जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात असं म्हणाले. मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अध्यक्ष आहे. तिथे भाषण संपवताना शरद पवार साहेब जय कर्नाटक बोलले होते. काही लोक फेक नरेटिव्ह पसरवतात पण त्यांचा काही परिणाम होत नाही असं सामंत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी म्हटलंय की अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज बाहेर आले. पुण्यात या महाशयांनी अमित शहांसमोर जय गुजरात ही गर्जना केली. काय करायचं? ऐसा नरा मोजुनी माराव्या पैंजरा, हजार माराव्या आणि एक मोजावा. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो असा सवाल देखील त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारलाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा भव्य विजय मेळावा पार पडण्याआधीच राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पक्षातून गेलेल्या कार्यकर्त्यांना पुन्हा घर वापसीचे खुले आव्हान करणारे बॅनर्स मुंबईत झळकले आहेत. चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेलेल्यांनी आता परत मुंबईत या, नाहीतर गुजरातला जाल अशा मजकुरांचे बॅनर आम्ही गिरगावकर संस्थेकडून लावण्यात आलेले आहेत. याद्वारे शिवसैनिकांना आणि नेत्यांना घर वापसीचे आव्हान करण्यात आले.
एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात म्हटल्याने यावर राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खोचक टोला हाणला. ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांचे आश्चर्य वाटते की पुण्यासारख्या शहरात असे बोलले, कुठल्या दिशेला चाललोय आपण? आता शिंदे साहेब भेटल्यावर काय म्हणावं की केम छो शिंदे साहेब? अमित शहा खुश होतील की माहित नाही, पण शिंदे यांच्यामुळे मराठी माणूस नाराज होईल हे नक्की. आज मी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एक टीम मिळून काम करत आहोत. या राज्याला पुढे घेऊन जात आहोत. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. अशीच एकजूट मजबूत ठेवा. या राज्याच्या विकासात आपलंही योगदान आहे. आपल्याला उद्योग व्यवसायात कुठली अडचण येणार नाही असा विश्वास व्यक्त करतो, असं एकनाथ शिंदे म्हणाले. यावेळी अमित शहांसाठी त्यांनी एक खास शेर म्हटला. भाषण संपवताना एकनाथ शिंदे यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात असं म्हटलंय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.